नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभेत झालेला पराभव विसरून युवा नेते वैभव पाटील यांनी राजकीय क्षेत्रात जोरदार मुसंडी मारलेली पाहायला मिळाली. Khanapur आटपाडी मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांना आता पालकमंत्री चंद्रकांत दादांची मोठी ताकद मिळत आहे. काम सांगितल्याबरोबरच लगेचच त्यावर ॲक्शन होत असल्याने वैभव पाटील यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. त्याचीच प्रचिती विट्यात पाहायला मिळाली. वैभव दादा पाटील युवा शक्ती आयोजित वैभव पर्व दहीहंडी उत्सव प्रचंड जल्लोषात साजरा झाला. अतिशय नियोजनबद्ध आयोजन केल्याने वैभव पाटील यांची युवकांची मोठी ताकद दिसून आली. युवा नेते पृथ्वीराज बाबा पाटील यांनी आपली सगळी फौज आयोजनामध्ये उतरली होती. अनेक युवा कार्यकर्ते ताकदीने नियोजनात उतरले होते. भारतीय जनता पार्टीतील अनेक नेत्यांनी या कार्यक्रमास हजेरी लावली. यामध्ये कुंडलचे शरद लाड, Sangli च्या जयश्रीताई पाटील, युवा नेतृत्व मनोज सरगर, पैलवान पृथ्वीराज पवार आदी नेत्यांचा समावेश आहे. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून वैभव पाटील यांनी आपला गट मात्र प्रचंड मजबूत केल्याचे दिसून आले. वैभव पर्व दहीहंडीचे प्रमुख आकर्षण म्हणून जेबा शेख, भार्गवी चिरमुले व तनुश्री पुणेकर यांनी उपस्थितांना आपल्या अदाकारीने जागेवरच खिळवून ठेवले. अनेक हिट गाण्यांच्या अदाकारीवर प्रेक्षक वर्ग बेधुंद होऊन नाचत होता. विशेष म्हणजे महिला वर्गासाठी बसण्यासाठी स्वतंत्र पॅव्हेलियन उभारले होते. महिलांच्या मोठ्या गर्दीने तेही फुल्ल झाले होते. अनेक गोविंदा पथक यावेळी उपस्थित होते. 1,00,019 रुपयांचे पहिले बक्षीस श्रीकृष्ण गोविंदा पथक मेढा यांनी जिंकले. एकूणच वैभव पाटील यांनी मात्र आपल्या कार्यकर्त्यांची वज्रमूठ घट्ट करीत आपली ताकद दाखवून दिली. आटपाडी तालुक्यातील अनेक कार्यकर्ते व नवीन पदाधिकाऱ्यांचा यावेळी सत्कार झाला. मांजर्डेसह तासगाव तालुक्यातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. एकूणच दहीहंडी कार्यक्रमाच्या आयोजनाने मात्र आगामी निवडणुकांसाठी वैभव पर्व नावाचे वादळ सज्ज असल्याचे दाखवून दिले. Abhijit Shinde, Prime News, Vita.